लायन्स क्लब इंटरनॅशनल तर्फे दोन ऑक्टोबर ते आठ ऑक्टोबर पर्यंत विविध सेवा कार्यांचे आयोजन करण्यात आले आहे. प्रत्येक वर्षाप्रमाणे यावर्षी देखील पुणे आणि पिंपरी चिंचवड मधील छत्तीस लायन्स क्लब मिळून सेवा कार्य करणार आहेत. त्यात नेत्र चिकित्सा शिबिर, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रियेचे आयोजन, औषध सामग्रींची देणगी, मोलकरणींसाठी आरोग्य तपासणी इत्यादींसारखे अनेक उपक्रम लायन्स सर्व्हिस फोरमच्या वतीने राबविण्यात येणार आहेत, असे पत्रकार परिषदेत सांगण्यात आले. सदर सेवा सप्ताहाचे उद्घाटन दोन ऑक्टोबर रोजी ससून हॉस्पिटलमध्ये होणार आहे, असे पत्रकार परिषदेत सांगण्यात आले.
आम्ही लायन्स सर्व्हिस फोरमतर्फे दोन ऑक्टोबर ते आठ ऑक्टोबरपर्यंत या कालावधीमध्ये समाजाची जी गरज आहे, आवश्यकता आहे, मागणी आहे, यानुसार आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या घटकासाठी समाजसेवा कार्य करण्याचं ठरवलेलं आहे. याचं कारण म्हणजे दोन ऑक्टोबर ही गांधी जयंती आहे आणि गांधी जयंतीच्या निमित्ताने आपले राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना आदरांजली वाहण्याच्या दृष्टीने आम्ही हा कार्यक्रम आयोजित करत आहोत. दोन ऑक्टोबर ते आठ ऑक्टोबरपर्यंत विविध सेवा कार्यामध्ये प्रथमतः आम्ही दोन तारखेला सुरुवात करणार आहोत ते ससून हॉस्पिटलमध्ये, जिथे गांधीजी ॲडमिट झाले होते त्या हॉलला भेट देऊन त्यांच्या पुतळ्याला आम्ही पुष्पहार घालणार आहोत. घरेलू महिला असतात किंवा घरकाम करणाऱ्या ज्या महिला असतात त्यांचा आर त्यांचं हेल्थ चेकअप आम्ही घेणार आहोत. ते काँग्रेस भवन येथे आम्ही साकार करणार आहोत. यामध्ये घरेलू कामगार जे आपल्या कुटुंबाला आर्थिक मदत करतात, आम्ही त्यांचं हेल्थ चेकअप करणार आहोत.